नमस्कार शिक्षक मित्रांनो, पुनश्च एकदा शिक्षक मित्र Sanideval Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आपण संवर्ग एक मधील शिक्षकांनी होकार नकार कशा प्रकारे नोंदवावा याची आपण अतिशय थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण ट्रान्सफर पोर्टलची जी लिंक आहे ती लिंक आपण या ठिकाणी टाकायची आहे गुगल क्रोममध्ये आणि ती टाकल्यानंतर या ठिकाणी असा अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येतो. त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर नोंदवायचा आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी नावाचा या ठिकाणी ऑप्शन येईल, त्याला क्लिक करून या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर बरोबर कॅप्चा टाकून लॉग इन या टॅबवर क्लिक करून लॉग इन व्हायचं आहे. मी या ठिकाणी माझा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून ओ टी पी टाकून लॉग इन करतो. सर्वांनी या ठिकाणी जी ऑनलाईनची लिंक आहे पोर्टलची ती मी डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देणार आहे. लॉग इन झाल्यानंतर वरच्या बाजूला डाव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला तीन रेषा दिसतील, तिथे क्लिक करायचं आहे. आपण प्रथमतः मराठी भाषा या ठिकाणी निवडूया. त्यानंतर परत एकदा वरच्या तीन रेषावर क्लिक करूया. त्यानंतर जिल्हा अंतर्गत या टॅबवर क्लिक करावे. त्या ठिकाणी अर्ज या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे दोन ऑप्शन येतात. त्यापैकी संवर्ग भाग एक अर्ज करा यावर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपल्याला काही माहिती वाचून घ्यायची आहे, तर या ठिकाणी आय या चिन्हावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणची सर्व माहिती वाचल्यानंतरच आपण या ठिकाणी पुढची प्रक्रिया करावी. यानंतर अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल. म्हणजे अवघड क्षेत्रामध्ये बदली प्रक्रिया पूर्ण करून जर काही जागा शिल्लक राहिल्या तर त्या ठिकाणी तो राऊंड होणार आहे. तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का या अशा या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी व्यवस्थित द्यायचं आहे. आपल्याला जर बदली हवी असेल तर या ठिकाणी नो ऑप्शन निवडायचा आहे. आपल्याला जर बदली करायची नसेल तर या ठिकाणी यस हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आपला जो विशेष संवर्ग भाग एकचा प्रकार आहे तो निवडायचा आहे. या ठिकाणी एकूण वीस प्रकार आहेत. त्याच्यामध्ये सेल्फ जर आपण निवडलं तर या ठिकाणी आपल्याला एक ते चौदा मधील एक प्रकार आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की एक नंबरला पॅरालिसिस कर्मचारी वगैरे आहेत आणि जोडीदाराचा जर त्या ठिकाणी जर प्रकार असेल विशेष संवर्ग भाग एकचा तर त्या ठिकाणी आपल्याला स्पाऊस असं या ठिकाणी निवडायचं आहे. स्पाऊस म्हणजे जोडीदार. या ठिकाणी आपण बदली हवी असेल तर नो करायचं आहे आणि बदली हवी नसेल तर यस करायचं आहे, म्हणजे आहे त्या शाळेवर राहायचं असेल. आणि त्यानंतर आपला प्रकार निवडायचा आहे. जोडीदाराचे आपल्याला या ठिकाणी संवर्ग दो एकचे उपप्रकार दिसणार आहेत, ते पंधरा ते वीस आहेत. हे काळजीपूर्वक निवडायचे आहेत आणि ते निवडल्यानंतर मी या ठिकाणी कल्पना येण्यासाठी काही घेत आहे. यानंतर सबमिट या टॅबला क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा या टॅबवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी येतो. ओ टी पी या ठिकाणी नोंदवायचा आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आपल्याला बदली प्रक्रियेमध्ये मदत होण्यासाठी हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न आहे. शासनाच्या व जिल्हा परिषद प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे योग्य ती कारवाई करावी. व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनल सबस्क्राईब करावे, लिंक शेअर करावी आणि काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचा जी आर या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून देत आहे, त्याची लिंक उपलब्ध करून देत आहे. पेज क्रमांक तीन वर संवर्ग एक मधील प्रकारांचे विवरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.